हा व्हिडिओ ऐकत असताना तुमच्या डोक्यात असणारे राजकीय पूर्वाग्रह बाजूला ठेवा. शासकीय स्तरावर खूप चांगलं काम सुरू असतं, फक्त ते काम आपण सकारात्मक दृष्टीने पाहतोय का हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे ना. कारण केवळ सरकारवर टीका करण्याला काय अर्थ आहे? जी प्रभावी अंमलबजावणी करण्याची त्यांची धडपड आहे त्याच्यामध्ये लोक म्हणून, नागरिक म्हणून आपला सुद्धा सहभाग 1000% महत्त्वाचा आहे. आणि शासकीय योजनांची पुरेपूर इत्थंभूत माहिती असेल, कायद्याचा अभ्यास असेल तर तुम्हाला शासकीय योजनांचा फायदा घेण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. काय एक लक्षात घ्या, शासनाच्या अनेक आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या शेतकऱ्यालाही, उद्योजकांनाही, तरुणांनाही, शिक्षणांनाही, सहकार क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात अनेक योजना आहेत. उदाहरणार्थ घ्या खेलो इंडियाचा. खेलो इंडियाच्या माध्यमातून गावगाड्यातल्या क्रीडा क्षेत्रातल्या मुलांना संधी देण्यासाठी गावगाड्यातले ग्रामीण खेळ त्याच्यामध्ये सहभाग केलेले आहेत. हे किती ग्रामीण भागातल्या खेळाडूंना माहिती आहे मित्रांनो? नाही माहिती. तुटपुंज लोकांना, हातावर मोजणे इतक्याच लोकांना खेलो इंडियाबद्दल माहिती असेल. आणि पंतप्रधान किसान योजना असेल, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने काही योजना असतात, त्याला काही केंद्र सरकार त्याच्यात काही थोडेफार पैसे देतं, राज्य सरकार त्याच्यामध्ये काही थोडेफार पैसे देतं आणि ती योजना सर्वसामान्यांसाठी सुरू असते. ह्या सगळ्या योजना मित्रांनो किती लोकांना माहिती आहेत? तुटपुंज लोकांनाच माहिती आहे. ही सगळी म्हणजे केवळ सरकारवर टीका टिप्पणी करण्याला अर्थ नसतोय. विरोधकांनी सांगितलं म्हणून सरकारवर टीका करायची आणि सरकार काहीच करत नाही असं नाही आहे. सरकारमध्ये खूप हुशार लोक असतात, त्यांना जनतेची नेहमी काळजी असते. हा व्हिडिओ ऐकत असताना तुमच्या डोक्यात असणारे राजकीय पूर्वाग्रह बाजूला ठेवा. प्रेक्षको नमस्कार. मला 2 ते 3 अत्यंत महत्त्वाचे निरीक्षण आज तुम्हाला सांगायचे आहेत की जे गावगाड्यात फिरत असताना, शहरात असो ग्रामीणला असो फिरत असताना माझ्या लक्षात आलं, काही शेतकऱ्यांनी, काही सामान्य नागरिकांनी हे लक्षात आणून दिलं. माध्यम म्हणून माहिती पोचवण्याबरोबर काही समज, काही ज्ञानाच्या गोष्टी, माहिती आणि ज्ञान याच्यात एकतर फरक आहे. काही जे मला मिळालं ते आज मी तुमच्यापर्यंत पोहोचवू इच्छितो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. उदाहरणच देतो सुरुवातीला. समजा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डोक्यात एक योजना आहे. ती योजना कागदावर आली, तिच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शासकीय स्तरावर पुरेपूर प्रयत्न सुरू झाले, मुख्यमंत्र्यांपर्यंत आले, कलेक्टरपर्यंत आले, कलेक्टरपासून तहसीलदार आणि अगदी गावगाड्यापर्यंत ती कागदं फिराली योजनांची प्रभावी अंमलबजावणीसाठी. मग जी मोदींच्या डोक्यात आहे ती मुख्यमंत्र्यांच्या डोक्यात आहे, जी मुख्यमंत्र्यांच्या डोक्यात आहे सचिवांच्या डोक्यात आहे, जी सचिवांच्या डोक्यात आहे ती योजना कलेक्टरांच्या डोक्यात आहे, कलेक्टरांच्या डोक्यात जी योजना आहे ती तहसीलदाराच्या डोक्यात आहे, तहसीलदारांच्या डोक्यात जी योजना आहे ती योजना ग्रामपंचायतीच्या सदस्यांच्या डोक्यात आहे का? सरपंचांच्या डोक्यात आहे का? आणि याहून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या योजनेत लोकांचा सहभाग किती आहे? कारण बऱ्याचदा काय होतंय मित्रांनो, विरोधकांनी केलेल्या टीका टिप्पणीवरून सरकारला जज करणं आणि सरकारनं केलेल्या टीका टिप्पणीवरून विरोधातल्या राजकीय नेत्यांना जज करणं हा एक भाग आहे. अर्थात तो त्यांचा पॉलिटिकल करिअरचा भाग आहे, तो राजकीय विषय वेगळा आहे. पण सामान्य नागरिकांसाठी राजकीय नेत्यांचा स्वभाव हा नेहमी सपोर्टिव्ह असतो, सहकार्याचा असतो. विरोधकांसाठी तो वेगळा असू शकतो, ते काही मी नाकारत नाही. शेवटी त्यांचं ते पॉलिटिकल करिअर आहे मित्रांनो. पण शेतकऱ्यांबद्दल शेतकरी नेत्यांनी अनेकदा मोर्चा, आंदोलनं करून अनेक योजना त्याची अंमलबजावणी किंवा योजना सुरू झाल्या किंवा बजेटमध्ये वाढ झाली. बघा तुम्ही, पावसाळी अधिवेशन असेल, हिवाळी अधिवेशन असेल, या काळात बरीच भाषणं असतात, अर्थसंकल्प असतात, त्याच्यामध्ये योजनांच्या बजेटमध्ये वाढ केली असे आपण भाषण ऐकतो. एक लक्षात घ्या, शासनाच्या अनेक आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या शेतकऱ्यालाही, उद्योजकांनाही, तरुणांनाही, शिक्षणांनाही, सहकार क्षेत्रात, क्रीडा क्षेत्रात अनेक योजना आहेत. उदाहरणार्थ की खेलो इंडियाचा. खेलो इंडियाच्या माध्यमातून गावगाड्यातल्या क्रीडा क्षेत्रातल्या मुलांना संधी देण्यासाठी गावगाड्यातले ग्रामीण खेळ त्याच्यामध्ये सहभाग केलेले आहेत. हे किती ग्रामीण भागातल्या खेळाडूंना माहिती आहे मित्रांनो? नाही माहिती. तुटपुंज लोकांना, हातावर मोजणे इतक्याच लोकांना खेलो इंडियाबद्दल माहिती असेल. आणि पंतप्रधान किसान योजना असेल, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या संयुक्त विद्यमानाने काही योजना असतात, त्याला काही केंद्र सरकार त्याच्यात काही थोडेफार पैसे देतं, राज्य सरकार त्याच्यामध्ये काही थोडेफार पैसे देतं आणि ती योजना सर्वसामान्यांसाठी सुरू असते. ह्या सगळ्या योजना मित्रांनो किती लोकांना माहिती आहेत? तुटपुंज लोकांनाच माहिती आहे. ही सगळी म्हणजे केवळ सरकारवर टीका टिप्पणी करण्याला अर्थ नसतोय. विरोधकांनी सांगितलं म्हणून सरकारवर टीका करायची आणि सरकार काहीच करत नाही असं नाही आहे. सरकारमध्ये खूप हुशार लोक असतात, त्यांना जनतेची नेहमी काळजी असते. हा व्हिडिओ ऐकत असताना तुमच्या डोक्यात असणारे राजकीय पूर्वाग्रह बाजूला ठेवा. शासकीय स्तरावर खूप चांगलं काम सुरू असतं, फक्त ते काम आपण सकारात्मक दृष्टीने पाहतोय का हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे ना. कारण केवळ सरकारवर टीका करण्याला काय अर्थ आहे? बघा ना, एखादी योजना आहे, ती योजना जर सरपंचाने प्रभावीपणे जर लोकांना नाही सांगितली तर गावगाड्यातल्या अशिक्षित माणसाला कळणार कशी? तलाठ्यांनी जर ती योजना जर गावगाड्यातल्या माणसाला नाही सांगितली तरी कळणार कशी? प्रत्येकाजवळ डिजिटल मोबाईल नाही आहे, लक्षात घ्या. प्रत्येकजण काय सोशल मीडियावरती कॉन्टेंट क्रिएट करतात, चांगल्या योजनांची माहिती देतात, त्यांना प्रत्येकजण फॉलो करत नाहीये ना. त्यांना कधी कधी मौखिक, ज्याला आपण मौखिक जाहिरात, या तोंडातून त्या तोंडात एखादी माहिती जाणं, त्याच्यावर लोक विश्वास ठेवतात आणि मग त्याचा फायदा घेतात. तशा पद्धतीने इथे सुद्धा मित्रांनो पंतप्रधान मोदींनी किंवा राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी किंवा सचिवांनी किंवा कलेक्टरांच्या डोक्यातली जी योजना आहे, जी प्रभावी अंमलबजावणी करण्याची त्यांची धडपड आहे, त्याच्यामध्ये लोक म्हणून, नागरिक म्हणून आपला सुद्धा सहभाग 1000% महत्त्वाचा आहे.
आणि शासकीय योजनांची पुरेपूर इत्थंभूत माहिती असेल, कायद्याचा अभ्यास असेल, तर तुम्हाला शासकीय योजनांचा फायदा घेण्यापासून कोणीच रोखू शकत नाही. आणि हे जर नसेल तर बऱ्याचदा मग अरेरावी होते किंवा हेळसांड होते. सामान्य माणूस कधी कधी काय होतं, त्याचा पेहराव बघून जज केलं जातं. प्रशासकीय दारी असो किंवा इतर तुम्ही खाजगी ठिकाणी असाल, माणसाचे कपडे बघून जज केलं जातं. सामान्य माणूस काय प्रत्येक वेळी सुटाबुटात नसतो ना, त्याचं त्याचं दैनंदिन जे शेड्यूल असतं त्याच्या हिशोबाने तो फिरत असतो. तो सहज जातो एखाद्या कार्यालयामध्ये, ते सरकारी असो किंवा खाजगी असो, तर त्याच्यानुसार ते जज केलं जातं. बरं, कपड्याचाही मुद्दा नाही, तुमच्याजवळ प्रॉपर माहिती असेल तर तुम्हाला रोखूच शकत नाही शासनाच्या योजनांचा फायदा घेण्यापासून. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, शासनावर टीका करण्या अगोदर शासकीय योजनांची माहिती करून घ्या. ती योजना मिळवण्यासाठीची त्याची जी प्रक्रिया आहे, त्याची अंमलबजावणी कशी झाली पाहिजे याची इत्थंभूत माहिती घ्या. आणि हे सगळं करत असताना कायद्याचा सुद्धा अभ्यास ठेवा, कारण कुणी अरेरावी केली तर ते कायद्याच्या भाषेत उत्तरही देता आलं पाहिजे. नुसतं कायद्याच्या बाजूने तुम्ही बोलला तरी पुरेसं आहे, प्रत्येक वेळी कोर्टात जाण्याची गरज नसते, पण अभ्यास असणं महत्त्वाचं आहे. तुमच्याजवळ जागृती नसल्याचा गैरफायदा घेणं हा या जगाचा सामान्य स्वभाव आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही जर जागरूक असाल तर तुम्हाला नक्कीच शासकीय कामं कळतील ना. केवळ टीका टिप्पणीला अर्थच नाही आहे मित्रांनो. केवळ टीका टिप्पणीमुळे आपल्या मनात एक तशी एक इमेज तयार होते, काहीच करत नाही, काहीच करत नाही. शासन खूप काही करतं. शासनाचं समाजव्यवस्थेवर बारीक निरीक्षण आहे. ते निरीक्षण करून शासन काही पॉलिसी तयार करतं. तयार केलेल्या पॉलिसी आपल्याला किती माहिती आहेत? आज विचार करा तुम्ही, औद्योगिक क्षेत्र असेल, क्रीडा क्षेत्र असेल, कला क्षेत्र असेल, कलाकारांच्या बाबतीतही अनेक योजना आहेत शासनाच्या. किती कलाकारांना माहिती आहे? नाहीत माहिती मित्र. म्हणून मी तुम्हाला म्हणतो, शासनाच्या योजनांची इत्थंभूत माहिती जर अपेक्षित आहे तर सोशल मीडियावरती चांगले कॉन्टेंट क्रिएट करणारे काही इन्फ्लुएन्सर आहेत, त्यांना फॉलो करा. सोशल मीडियावरती अकाउंट असणं हा वेगळा भाग आहे आणि तुम्ही कोणाला फॉलो करता हा वेगळा भाग आहे. आता म्हणजे मला पाठीमागे एक शेतकरी म्हणाले की आपण जर सोशल मीडियावरती अर्धनग्न लोकांना जर उड्या मारणाऱ्या मुला-मुलींना जर फॉलो करत असेल तर आपल्याला ते काय दिसणार आहे? ते त्यांचेच व्हिडिओ रोज दिसणार ना. आणि तुम्ही जर एखाद्या महत्त्वपूर्ण शासनाची किंवा योजनांची किंवा करिअरच्या बाबतीत जर महत्त्वाची किंवा ज्ञानात भर पडणारा व्यक्ती माहिती काहीतरी सांगतोय, त्यांना जर तुम्ही फॉलो करत असाल तर तुमचं निश्चितच बदल घडेल ना तुमच्यामध्ये, तुम्हाला वेगळी माहिती मिळेल. आणि स्वतःच्या विचारांमध्ये लवचिकता ठेवून इतरांनी सांगितलेली माहिती आत्मसात करून त्याच्यावर आपला विचार करणं ही अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे मित्रांनो. ग्रामीण भागात फिरत असताना हे माझं निरीक्षण आहे. माझ्यासोबत अनेक काही शेतकरी मंडळी, व्यावसायिक मंडळी, कलाकार मंडळी, क्रीडा क्षेत्रातली मंडळी जेव्हा चर्चा करते तेव्हा त्यातून हे माझ्या लक्षात आलं की शासन आणि सामान्य नागरिक याच्यामध्ये एक दरी आहे. कोणती दरी आहे? अपुरी माहिती किंवा शासनाच्या योजनांचा फायदा घेण्यासाठी आपला सुद्धा हेरीरीनं नसणारा सहभाग.
तुमचा पण उत्स्फूर्तपणे सहभाग पाहिजे ना शासनाची योजना माहिती करून घेण्यामध्ये. आणि हे सगळं करून तुम्हाला कधीच वाटणार नाही की शासनावर टीका करावी. सरकार कोणतंही असो, सर्वसामान्यांसाठी मित्रांनो ते नेहमी काम करत असतात. मुद्दा एवढाच आहे, विरोधकांनी केलेली टीका ती प्रभावीपणे जर मांडली, प्रभावीपणे जर तुमच्यापर्यंत पोहोचली तर तुमच्या डोक्यात तशीच इमेज तयार होते, अरे हे काहीच करत नाहीत. असं नाही मित्रांनो. सरकारी स्तरावर, सरकारी शासन स्तरावर अनेक चांगल्या गोष्टींचे प्रयत्न होत असतात. आता मुख्यमंत्री वैद्यकीय कक्ष आहे, त्याच्या माध्यमातून कितीतरी लोकांना वैद्यकीय क्षेत्रातल्या बिलं देण्यामध्ये किंवा बिल माफ करण्यामध्ये किंवा त्यांच्यामध्ये त्यांना सहकार्य करण्यासाठी खूप सहकार्य होतं. योजना आहेत. म्हणजे मी जर आत्ता योजनांची माहिती सांगत बसलो तर महिनाभर लागेल, महिन्यापेक्षा जास्त कार्यकाळ लागेल शासनाच्या सगळ्या योजनांची माहिती सांगायला. इतक्या शासनाच्या योजना असूनही जर आपण विरोधकांनी तयार केलेल्या प्रतिमेनुसार जर शासनावर टीका करणार असोल तर मित्रांनो हे जबाबदार नागरिकाचं लक्षण नाही आहे. जबाबदार नागरिकाचं लक्षण काय आहे? पॉलिटिकल अजेंडा बाजूला ठेवून, विरोधकांनी तयार केलेली प्रतिमा बाजूला ठेवून शासनाच्या योजनेची इत्थंभूत माहिती घेणं, कायद्याचा अभ्यास करणं, कोणी अरेरावी केली तर योजना प्रभावीपणे सांगता येणं आणि त्या योजनेचा आपल्या दैनंदिन जीवनात फायदा करून घेणं, आपला व्यवसाय वाढवण्यासाठी, तो शेतीतला असो, तो इंडस्ट्रीयल असो किंवा तो क्रीडा क्षेत्रात असो, कला क्षेत्रात असो, या सर्व क्षेत्रातल्या योजनांची आपल्याला इत्थंभूत माहिती पाहिजे. मित्रांनो, आता एक गोष्ट लक्षात घ्या, शैक्षणिक कर्ज बऱ्याच ठिकाणी मिळतं, त्याचा व्याजदर कमी असतो. राज्य शासन आणि केंद्र शासन दोघे एकत्र मिळून काहीतरी शिक्षणात चांगलं काम करत असतात, ते किती विद्यार्थ्यांना माहिती आहे. पण हे मात्र माहिती आहे की विरोधकांनी सरकारवर टीका काय केली आणि सरकारमधल्या लोकांनी विरोधकांवरती काय टीका केली. हे दुर्दैव आहे नागरिक म्हणून, स्पष्ट दुर्दैव आहे. टीका टिप्पणी पाहण्यासाठी मित्रांनो आपण नागरिक नाहीये. शासन आणि आपण हे कसं सुव्यवस्थित चाललं पाहिजे सगळं, याच्यासाठी शासनाच्या योजनांची माहिती करून घ्या आणि त्याची प्रभावी अंमलबजावणी होण्यासाठी शासन स्तरावर आणि नागरिक स्तरावर दोन्हीकडून प्रयत्न झाला तरी जनता सुजलाम सुफलाम होईल मित्रांनो. आणि एक लक्षात घ्या, खरं तर ना प्रबोधनाची परंपरा हजारो वर्षापासून आहे. 700 वर्षापासून सगळी संत मंडळी आपल्या प्रबोधन होण्याबद्दल, मानवी जीवन सुरळीत होण्याबद्दल, आनंदी होण्याबद्दल सांगत आलेत. तरीही काही पिढ्या अज्ञान अंधश्रद्धेत खितपत पडलेल्या आहेत की नाही? आणि काही ठराविक लोक 7 पिढ्यांचा अंधार, 7 पिढ्यांची आर्थिक अडचण नष्ट करून कोट्यवधीचे मालक होतात. याचा अर्थ काय? याचा अर्थ काय? स्वतःहून घेतलेला भाग, स्वतःची धडपड, स्वतःची मेहनत पण खूप मॅटर करते ना मित्रांनो. अशा ठिकाणी केवळ प्रत्येक वेळी सरकारवर अवलंबून राहायचं ह्याला अर्थ नसतो. म्हणून माणूस म्हणून आपणही हिरिरीनं भाग घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. शासकीय स्तरावर होत असणाऱ्या प्रयत्नांची तळमळ ही अनेकदा सर्वसामान्य माहीतच नसते. सभागृहात कितीतरी वेळा मित्रांनो प्रभावी योजना राबवण्यासाठी, अंमलबजावणीसाठी बजेटमध्ये वाढ केली जाते. किती लोक सभागृहातलं भाषण टीकांच्या व्यतिरिक्त ऐकतात?
टीका झाली की तेवढं फोकस होतं आणि तेच तुम्ही ऐकता. टीकेच्या व्यतिरिक्त पण सभागृहात खूप पॉलिसीवरती काम होतं ना. हे किती लोक पाहतात, किती नागरिक पाहतात, किती सरपंच पाहतात, किती तलाठी पाहतात, किती ग्रामसेवक पाहतात, हे सगळं अत्यंत महत्त्वाचं आहे मित्रांनो. शासनाच्या योजनांचा फायदा घ्या. टीका टिप्पणीपासून लांब राहून स्वतःचं नागरिक म्हणून जगणं सुरळीत करण्यासाठी शासन स्तरावर खूप चांगले प्रयत्न होतात. ही माझी तळमळ होती बऱ्याच दिवसापासून. कारण काय असतं, अज्ञानात आपले हात धडपडत असतात कुठेतरी, पण प्रकाशात दोन जरी पावलं तुम्ही टाकली तर ती प्रभावी ठरतात मित्रांनो. त्यामुळे शासकीय योजनांचा लाभ घ्या. विरोधकांनी टीका केली म्हणून तुमच्या डोक्यात सरकारबद्दलची विरोधी इमेज तयार करू नका किंवा सरकारमधल्या काही लोकांनी विरोधात असणाऱ्या काही चांगली, विरोधात म्हणजे सत्तेच्या बाहेर, विरोधातली प्रत्येक माणसा काय कुचकामी नसतात मित्रांनो, चांगली माणसंसुद्धा असतात. राजकीय टीका टिप्पणी हा त्यांचा वैयक्तिक राजकीय करिअरचा भाग झाला, पण राजकीय नेते मुळातच सर्वसामान्यांचं हित साधण्याचा प्रयत्न करत असतात. अर्थात त्याच्यात त्यांनी त्यांचा व्यावसायिक दृष्टिकोन ठेवला, त्यांनी त्यांचं स्वतःचं करिअर बिल्ड केलं, तर इथं नागरिक म्हणून आपल्या पोटात दुखण्याचं काही कारण नाही. कारण राजकीय नेते इतरांपेक्षा नक्कीच वेगळी मेहनत घेतात ना. वेगळी मेहनत घेत असेल, इतरांपेक्षा जास्त मेहनत घेत असेल तर त्यांचं त्यांना फळ मिळलं पाहिजे. हा सामान्य नागरिक म्हणून आपण विचार केला पाहिजे टीका टिप्पणी करण्यापेक्षा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कॉमेंट करून नक्की कळवा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला पाहत असाल, इन्स्टाला पाहत असाल तर पेज नक्की फॉलो करा. यूट्यूबला पाहत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. याबद्दल तुमचं काय मत मतांतर असेल तर त्याचा आम्हाला नक्कीच आदर आहे. तुम्ही कमेंट करू शकता, पण तुम्ही कॉमेंट करत असताना त्याला सकारात्मकतेची जोड पाहिजे. नकारात्मकता तर खूप भरली आहे ना मित्रांनो आपल्या आजूबाजूला, त्याला जर सकारात्मकतेची जोड असेल तर नक्कीच त्याचा आम्ही विचार करू. तुर्तास मनपूर्वक धन्यवाद.